नमस्ते, अ, मी अमोल गोरे. आज दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रविवार. अ, मी अमोल, माझ्यासोबत आहेत श्रीरंग सर, अ, कुमार, अ, इसावे सर. आम्ही ट्रेकिंग पलटन अ, ट्रेकिंग पलटनकडून आम्ही आज अ, दिवाळी पहाटनिमित्त आज आम्ही हत्ती डोंगर या ठिकाणी, कात्रजचा हत्ती डोंगर या ठिकाणी आम्ही आलेलो आहे ट्रेकसाठी. आणि ट्रेकवरून माघारी निघताना, ॲक्च्युली ट्रेकवरनं सुरू होतानाच आम्ही पाहिलं होतं की आजूबाजूला खूप काय आहे, कचरा आहे. आणि त्यामुळे <clears throat> येताना आम्ही एक बॅग, आम्ही एक जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही आज अ, परिसर स्वच्छ करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की या ठिकाणी कचरा, अ, दारूच्या बाटल्या आहेत, जे काय असेल, चिप्स असेल, पाण्याच्या बाटल्या जे आहे ते पाण्याच्या बाटल्या पण अ, लावलेल्याच आहेत. आणि एक आव्हान ट्रेकिंग पलटनतर्फे एक आम्ही आव्हान करू इच्छितो की कुठलं पण <clears throat> पर्यटन स्थळ असेल किंवा गड किल्ले असतील, हे तुम्ही स्वच्छ ठेवले पाहिजेत, कारण की आपलं परिवा पर्यावरण जे आहे ते स्वच्छ राहिलं पाहिजे. धन्यवाद.